आम्हाला एक संधी द्या, आमचा नवीन नेता निवडून द्या. आम्हाला एक संधी द्या, आमचा नवीन नेता निवडून द्या. आजोबा नमस्कार, नमस्कार, नमस्कार आजोबा. हो दादा नमस्कार, नमस्कार ताई नमस्कार, नमस्कार.
एक एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी नगरचं भवितव्य तुमच्या हातात आहे आजोबा. मलाच निवडून द्यायचं, लक्षात ठेवा.
यंदा तुम्ही आम्हालाच निवडून द्या, नाहीतर तुम्हाला तर माहितीये नगरची अवस्था काय झाली.
काय झाली नगरची अवस्था?
अहो म्हणजे नगर ते हे ना मला
भयामुक्त
करायचंय, नगर भयमुक्त करायचंय.
काय गंमत आहे नाही, पाच वर्षांनी इलेक्शन आली की तुमच्या तोंडून हे शब्द आमच्या कानावर पडतात. हे असं खोटं बोलून लोकांना भीती घालणं बंद करा.
तुम्ही तुमचं सांगा, तुम्ही काय करणार नगरसाठी?
हा
हा हा सांगा सांगा तुम्ही.
ते ते
हो, याला काय अर्थ आहे? तुम्ही कधीतरी बोला की नेहमी आम्हीच बोलायचं का?
हा मग
मग
एरवी पाच वर्ष कुठे असता तुम्ही? कोविडच्या काळात नगरवर केवढं मोठं संकट आलं होतं, माणसं आजारी होती, पण त्यावेळेला तुम्ही आला नव्हतात नगरकरांच्या मदतीला. कुठे होतात त्यावेळेला तुम्ही?
हे मी
गावी
हा होतो.
हा, मला तर लई काम करायची इच्छा होती आजी, हा, पण आमचे घरचे सोडत नव्हते राव. यांची शपथ.
हो
मी जमल तसं करायचो काम.
होय, यांना सोशल तेवढं सगळं काम करायचंय, त्याला सोशल वर्क म्हणायचंय ना.
नगरला पार्ट टाइम नको, चोवीस तास कार्य करणारा, नगरचा सर्वांगीण विकास करणारा आमदार हवा.
बरं एक सांगा, तुमच्यापैकी कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं आम्ही?
मला- मला- आम्ही- मी- मी- नमस्कार नमस्कार नमस्कार.
अहो असं काय करताय ताई, अहो हा तर आपला माणूस आहे.
थांबा, तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळेजण आता चहा घ्या
हा
आणि आपापल्या घरी जा. काय पुढचा उमेदवार कोण आहे हे ठरवण्यासाठी तुमच्याकडं पुढची पाच वर्ष आहेत.
म्हणजे
आमचं केव्हाच ठरलंय, आमचं मत नगरच्या विकासाला, म्हणजेच आमचं मत संग्राम भैयांना.
आपलं मत नगरला, आपलं मत संग्राम भैयांना. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.